तर बघा, आपल्या ह्या गुलाबजामुनने पूर्णपणे पाक शोषून घेतलेला आहे आणि पाक शोषून घेतल्यामुळे मस्त असे फुगलेले आहेत, एकदम सॉफ्ट आणि अगदी रसरशीत झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. एक तासच आपण पाकामध्ये हे गुलाबजाम मुरवायला ठेवले होते, तर ते अगदी आतपर्यंत खोल पाक मुरलेला आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी दाखवते. बघा बघा किती सॉफ्ट झालेले आहेत हे गुलाबजाम, तुम्हाला जाणवतच असेल. नमस्कार, स्वादिष्ट मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज जी रेसिपी आहे ती खव्याचे गुलाबजाम कसे करायचे ते आहे, परंतु ही रेसिपी मी यापूर्वी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे आणि आपला यूट्यूब चॅनल स्टार्टिंग केला त्यावेळेसची पहिली रेसिपी माझी खव्याचे गुलाबजाम ही होती. तर चला पुन्हा एकदा बघूया खव्याचे गुलाबजाम कसे करायचे ते. इथं मी 500 ग्रॅम खवा आणि 125 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. तर थोडा थोडा करून या खव्यामध्ये हा मैदा टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला अगदी घसाघसा मळून घ्यायचा आहे हा खवा. एकजीव झालं पाहिजे हे खव्याचं आणि मैद्याचं मिश्रण. असं केल्यामुळे आपण जे गुलाबजामचे गोळे बनवतो त्याला क्रॅक अजिबात जाणार नाहीत. तर मी या खव्यामध्ये थोडा थोडा करून मैदा मिक्स केलेला आहे आणि अगदी व्यवस्थित अगदी चोळून चोळून किंवा घासून घासून म्हटलं तरी चालेल हा खवा खसा खसा मळून घेतलेला आहे. आता याची आपण गोळी करून बघू आणि याला कुठे क्रॅक वगैरे जातोय का बघू. तर तुम्ही बघू शकता कुठेही याला क्रॅक वगैरे गेलेला नाही, म्हणजे आपली गुलाबजामसाठी परफेक्ट गोळी तयार झालेली आहे. आणि खव्यामध्ये किती मैदा आपण घातला तेही बघूया. तर इतका मैदा आपला उरलेला आहे बघा, म्हणजेच 500 ग्रॅम खव्याला अगदी 100 ग्रॅम मैदा गेला आहे. गुलाबजामसाठी खवा मळून झालेला आहे. आता आपण पाक करूया. अर्धा किलो खव्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो साखर. ही साखर मी वजन करून नंतर एका भांड्यात घेतलेली आहे. आता आपण ही साखर पॅनमध्ये टाकून घेऊ आणि नंतर <clears throat> ज्या भांड्याने आपण साखर घेतली त्या भांड्याने आपल्याला 2 भांडे पाणी घ्यायचं आहे. तर साखरेचं प्रमाण आहे ते अगदी ॲक्युरेट आहे, परंतु तुम्हाला जर जास्तच गोड लागत असेल तर तुम्ही अजून थोडीशी साखर वाढवू शकता याच्यामध्ये. आता हे मिश्रण आपण गॅसवरती ठेवून आपण उलथनाने हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे साखर वगैरे खाली चिकटणार नाही. तर याचा आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक बनवायचा नाही. याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकून घेऊया आपण आणि नंतर आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आहे व याला थोडासा चिकटपणा आला की गॅस बंद करायचा आहे. 10 मिनिटात हा पाक उकळायला लागलेला आहे आणि याला छानसा चिकटपणाही आलेला आहे. तर हा पाक असा बोटावरती घेऊन एकामेकाला ही बोटं घासायची, म्हणजे आपल्याला याला चिकटपणा आलेला आहे की नाही ते लगेच समजतं. पाक तयार झालेला आहे. पाक अगदी चिकट होऊ द्यायचा नाही आपल्याला, थोडासा चिकट झाला की गॅस बंद करायचा आहे. तर आता आपण गॅस बंद करू, कारण पाक तयार झालेला आहे आपला.
पाक बनवून झालेला आहे. आता आपण गुलाबजामचे बॉल्स बनवून घेऊ. तर खवा तर आपण मळून ठेवलेला होता, तर आता याचे छोटे छोटे मीडियम आकाराचे बॉल्स बनवून घेऊ किंवा गोळे बनवून घेऊ. तर अशा प्रकारे हे गोल गोल हातावरती फिरवून घ्यायचं आहे. याला क्रॅक वगैरे कुठेही जाता कामा नये, नाहीतर आपले हे गुलाबजाम तळल्यानंतर असे थोडेसे चिरटले जातात आणि चिरटले गेले तर समजायचं आपण खवा व्यवस्थित मळून घेतला नाही ते. पण खवा प्रमाणाच्या बाहेरही मळायचा नाही, नाहीतर त्याच्यामधील तूप बाहेर येईल. आता या खव्याचे आपण छोटे छोटे मीडियम आकाराचे गोळे बनवून घेऊ. तुम्हाला आवडतील त्या आकारात तुम्ही याचे गोळे बनवू शकता. अशा प्रकारे आपले हे खव्याचे बॉल्स तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अर्धा किलो खव्याचे आपले जवळजवळ 50 बॉल्स तयार झालेले आहेत. तर आता आपण हे सर्व बॉल्स आहेत ते तळून घेऊ. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल गरम झालेले आहे की नाही ते आपण चेक करू. एक छोटीशी गोळी टाकून बघूया. तर हे बघा, गोळीला अगदी बुडबुडे यायला लागलेले आहेत, म्हणजे आपलं तेल गरम झालेलं आहे. आणि आपल्याला इथे गुलाबजामसाठी अगदी जास्त कडक तेल गरम करून घ्यायचं नाही, नाहीतर काय होईल, आपण गुलाबजाम टाकल्या टाकल्या गुलाबजामच्या गोळ्या टाकल्या टाकल्या पटकन करपल्या जातील आणि आतून तशाच कच्च्या राहतील. आता आपण गुलाबजामचे गोळे टाकून घेऊ आणि गॅसची फ्लेम आपण अगदी स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवरती गुलाबी रंगावरती आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तळायला आपल्याला साधारण म्हणजे 5 मिनिट तर जातात. तर तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या ह्या गुलाबजामला. छान तळलेले आहेत हे गुलाबजाम. आपण आता हे साईडला काढून घेऊ. साईडला काढल्यानंतर अगदी 2 मिनिट आपण बाहेर ठेवायचे आहेत. तेलातून काढल्या काढल्या आपण हे गुलाबजाम जर पाकात टाकले तर पाक तेलकट होतो. तर थोडासा गुलाबजाममधलं तेल नितळलं की आपण हे गुलाबजाम आहेत ते पाकात टाकून घेऊ आणि राहिलेले सर्व गुलाबजाम तळून घेऊ. सर्व गुलाबजाम आपले तळून झालेले आहेत. त्यातीलच एक गुलाबजाम मी तुम्हाला फोडून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आतून किती पोकळ झालेला आहे आणि व्यवस्थित तळला गेलेलाही आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे सर्व गुलाबजाम मी पाकात टाकलेले आहेत. आता आपण 1 तास आपण हे गुलाबजाम पाकात मुरण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. तर मी आपल्याला पसरट भांड्यामध्येच करायचं आहे, म्हणजे आपले जे गुलाबजाम आहेत ते पाक पटकन ॲब्सॉर्ब करतात. तर बरोबर 1 तासांनी तुम्ही बघू शकता आपल्या या गुलाबजामांनी किती छान असा पाक ॲब्सॉर्ब केलेला आहे आणि एकदम रसारसरशीत गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. तर आता मी हे गुलाबजाम एका बाउलमध्ये काढून घेते आणि तुम्हाला दाखवतेही आपल्या या गुलाबजामने पाक कसा आणि किती ॲब्सॉर्ब केलेला आहे ते. तर तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट आणि एकदम स्पंजी आणि खूप मस्त असा पाक याच्यामध्ये मुरलेला आहे. असे आपले हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.